नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात हंबरडा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. शेतकऱ्यांसाठी उद्धव ठाकरे मैदानात उतरल्यामुळे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी ठाकरेंचं कौतुक करत फडणवीस सरकारची खरडपट्टी काढली. शेतकऱ्यांसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सरकार पाहिजे. महायुतीचे सरकार अंबानी आणि अदानी आणि व्यापाऱ्याचे सरकार आहे. म्हणून सर्व जनतेने भारतीय जनता पक्षाच्या एक फुल आणि दोन हाफ सरकारच्या विरोधात रस्त्यावर येऊन आंदोलन केलं पाहिजे. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र मुक्त झाला पाहिजे. निखिल वागळे नेमकं काय म्हणाले ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेनेचे नेते uddhav thackeray हे रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांनी औरंगाबादमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी हंबरडा मोर्चा काढलेला आहे. महाराष्ट्राला याचीच गरज होती. याचं कारण अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकरी अक्षरशः पाण्यात गेला होता, त्याचं अभूतपूर्व असं नुकसान झालं होतं. पण देवेंद्र फडणवीस यांचं सरकार त्याकडे फारसं लक्ष द्यायला तयार नव्हतं. कारण सांगत होते सरकारी अधिकारी की सरकारच्या तिजोरीत पैसे नाहीत वगैरे. अरे, शेतकऱ्यावर एवढं आभाळ कोसळलेलं आहे, अशा वेळेला तुम्ही पैसे नाहीत ही जर सबब सांगत असाल तर सरकारमध्ये राहण्याचा तुम्हाला अधिकार नाही. हा सगळा दबाव आल्यावर फडणवीसांनी पॅकेज जाहीर केलं होतं साडे एकतीस हजार कोटीपेक्षा जास्त. फडणवीसांचं हे पॅकेज जे आहे एकतीस हजार कोटीचं, हे मुळात एकतीस हजार कोटीच नाहीच आहे. काही जणांचं म्हणणं आहे हे फक्त साडेसहा हजार कोटीचं पॅकेज आहे, बाकी योजना याला जोडून ते फुकून फुकून एकतीस हजार कोटीचं करण्यात आलेलं आहे. मोठमोठ्या जाहिराती, शेतकरी बुडू दे, जाहिराती यायचं काय थांबत नाही. हे जाहिरातींचे पैसे शेतकऱ्याला द्या ना, वळवा ना, बंद करा तुमची सरकारची प्रसिद्धी वर्षभर आणि सर्व पैसे जे काय पैसे असतील ते शेतकऱ्याला द्या. शेतकऱ्याचा जो आसूड आहे तो दाखवण्याची गरज होती. शेतकऱ्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू शकतो हे उद्धव ठाकरेंनी आज पुन्हा एकदा सिद्ध केलं. पूर्वी ते रस्त्यावर उतरलेले आहेत, शेतकऱ्याच्या मागण्या त्यांनी अनेक वर्ष लावून धरलेल्या आहेत. महाराष्ट्राचा सविस्तर दौरा त्यांनी केलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या या हंबरडा मोर्चाची चेष्टा केली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी. देवेंद्र फडणवीस म्हणाले की उद्धव ठाकरेंना स्वतःचा पक्ष जगवायला हे सगळे उद्योग करावे लागतात वगैरे वगैरे. आणि eknath shinde म्हणाले की जो माणूस उंबरठ्याबाहेर पडत नाही तो आता हंबरडा मोर्चा काढतोय. महापालिकेमध्ये पराभव होईल तेव्हा खरा हंबरडा फुटेल वगैरे. किती मस्तवाल आहे ते सत्ताधारी.
माझं म्हणणं आहे, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काही करत नाही, विरोधक शेतकऱ्यासाठी आक्रोश करतायत, तो आक्रोश तुमच्यावर पोचावा असे प्रयत्न करतायत. विरोधकांचा सन्मान राखा, एवढी तर सभ्यता दाखवा. पण फडणवीस, शिंदे, अजित पवारांच्या सरकारला एवढी सभ्यताही नाही. असभ्यच मंडळी आहे ती. उद्धव ठाकरेंनी एक महत्वाची गोष्ट सांगितली की शेतकऱ्याला कर्जमुक्त करणं आवश्यक आहे. त्याला कर्जमाफी दिली नाही तर ते चालणार नाही. कोणत्याही परिस्थितीत त्याला कर्जमाफी दिली पाहिजे, नाहीतर शिवसेना रस्त्यावर उतरेल. त्यांनी हेही जाहीर केलं की दिवाळीनंतर मी महाराष्ट्रातल्या, केवळ मराठवाड्यातल्या नव्हे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात जाईन आणि शेतकऱ्यांशी बोलीन. हे आवश्यक आहे. विरोधी पक्ष मैदानात असायला हवा. विरोधी पक्ष केवळ पत्रकार परिषदा घेईल, टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर बोलेल असं होता कामा नये. कारण या सरकारला शेतकऱ्याचा आसूड दाखवण्याची गरज आहे, या सरकारला दणका देण्याची गरज आहे. शेतकरी बुडलेला आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपये उत्पादन खर्च असताना तुम्ही केवळ साडे अठरा हजार रुपये देतायत, म्हणजे शेतकऱ्याला उभं राहायला सुद्धा वाव नाही हे लक्षात घ्या. अशा वेळी सरकार चालवणारे जे लोक आहेत त्यांची विरोधी पक्षांनी नाकेबंदीच करायला हवी. स्पष्ट मत आहे माझं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ परवा असं म्हणाले की आम्ही मंत्र्यांच्या गाड्या रोखून धरू. रोखून धरा, माझं म्हणणं आहे बोलू नका फक्त. काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर उतरवा, लाठ्या खाऊ दे हवं तर त्यांना तुरुंगात जाऊ दे, पण मंत्र्यांच्या गाड्या रोखून धरा. पूर्वीचा विरोधी पक्ष हे करायचा. काँग्रेस सत्तेत असताना विरोधी पक्ष मंत्र्यांच्या गाड्या रोखायचे. रोखा तुम्ही, मुख्यमंत्र्यांची गाडी रोखा, उपमुख्यमंत्र्यांची गाडी रोखा, मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरणं मुश्किल करून टाका. शांततेच्या मार्गाने हे होऊ शकतं. पोलीस लाठीमार करतील का? लाठीमार करतील. तुमच्या विरुद्ध जनसुरक्षा कायदा वापरला जाईल का? वापरला जाईल. संघर्ष करायचा तर ते सगळं अंगावर घ्यावं लागतं. विरोधी पक्ष नेतेपद ते देत नसतील तर विचारू सुद्धा नका, त्यांच्याकडे ते औदार्य नाही. मोदींनी राहुल गांधींना सुद्धा काँग्रेसकडे कमी जागा होत्या तेव्हा विरोधी पक्ष नेतेपद दिलं नव्हतं. हे मोदींचे चेले सपाटे आहेत, त्यामुळे तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद देणार नाहीत. जेव्हा महाराष्ट्रातला विरोधी पक्ष तुरुंगात जाईल तेव्हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला न्याय मिळेल, हे माझे शब्द लक्षात ठेवा. बाबासाहेब पाटील नावाचे सहकार मंत्री आहेत, त्यांनी एका ठिकाणी भाषण करताना, अर्थात ते अजित पवारांच्या पक्षाचे आहेत त्यामुळे त्यांच्या डोक्यात सत्तेची मस्ती असेल तर मला काय आश्चर्य वाटत नाही, ते काल असं म्हणाले की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे. आम्ही काय निवडणुका येतात म्हणून वाटेल ते आश्वासन देतो, उद्या तुम्ही नदी मागितलीत तर आम्ही नदीचंही आश्वासन देऊ.
नंतर त्यांच्या असं लक्षात आले या बाबासाहेब पाटलांच्या की आपण गडबड केलेली आहे. शेतकऱ्याला कर्जमाफीचा नाद आहे असं म्हणणं हा शेतकऱ्याचा अपमान आहे. हे संवेदना शून्य वक्तव्य आहे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांना वरतूनही कोणी सांगितलं असेल, त्यामुळे त्यांनी सपशेल माफी मागितली. आपला हा उद्देश नव्हता वगैरे ते म्हणाले. पण ही वृत्ती आहे, ही मंत्र्यांची वृत्ती आहे. शेतकऱ्यांना काय हे खाजगीत बोलतात. शेतकऱ्याला कसं आपण फसवू शकतो हे खाजगीमध्ये हुशारीने सांगितलं जातं, हे लक्षात घ्या. खूप वर्ष सत्तेत काढणारे जे लोक असतात ना, ते निबर झालेले असतात. वादळ येतो येवो, वारा येवो, पाऊस येवो, विध्वंस हो, दंगली होत, त्यांच्यावर कोणताही परिणाम होत नाही. तसाच तो आता अजित पवारांच्या पक्षातल्या नेत्यांवर होत नाही, शिंदेच्या नेत्यावर होत नाही, कारण ते तर खोकेबाज आहेत, तेच त्यांचं राजकारण आहे. शिंदेना असं वाटतं की शेतकऱ्याला चार गाड्या धान्य पाठवलं, कपडे पाठवले की शेतकरी खुश. नाही खुश शेतकरी. शेतकऱ्याला स्वतःचा हक्क हवा आहे, लक्षात घ्या. आणि भाजपला वाटतं तर आपण तर स्वर्गातून पडलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला कोणीच हरवू शकत नाही. असेच वागत राहाल ना, एक दिवस आज जे एकशे सदतीस आमदार आहेत ना, ते सदतीस सुद्धा उरणार नाहीत, हे लक्षात ठेवा. तर बाबासाहेब पाटील हे सहकार मंत्री असे उद्दामपणे बोलले. शेतकऱ्यांनी हे लक्षात घेण्याची गरज आहे की हे मंत्री कसे वागतायत. म्हणजे पैसे देऊ नका, निदान तुम्ही एक सहानुभूती तर दाखवा शेतकऱ्याविषयी, आपुलकी तर दाखवा, तीही तुमची वृत्ती नाही, सभ्यता सुद्धा नाही. काय चाललंय काय हे मला कळत नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.